नमस्कार मंडळी, आज ना मंडळी घेवड्याची सुकी भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. बघू शकताय मस्त सुकी भाजी झालेली आहे. जास्त वेगळं काही वापरलेलं नाही याच्यामध्ये, घरातल्या साहित्यात ही बनवून तयार झालेली आहे आणि वाफेवर सुद्धा बनवून तयार झालेली आहे म्हणू शकताय. याच्यात जास्त पाण्याचा वगैरे वापर मी केलेला नाही. तर आता इथं घेवडा मी अगोदरच निवडून कापून घेतला होता किंवा हातानं असं तोडून घेतला होता. तर आता याला स्वच्छ एक दोन तीन पाण्यानं धुवून घेणार आहे. तर हाताने शक्यतो काप न कापता हाताने तोडून घ्या, म्हणजे चव छान लागते. आता इथे एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर कढई गरम झाली की मग याच्यामध्ये घेवडा आपण सर्वात अगोदर डाग पडेपर्यंत भाजून घेणार आहोत. तर भाजल्याने चव आणखीन छान लागते म्हणून मी घेवडा कधीही आणला की भाजून करते. तर डाग पडेपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं घेवडा भाजून झाला की वरनं थोडंसं तेलाची धार सोडायची आणि मग परत याला खालीवरी करून घ्यायचं किंवा एकजीव करून घ्यायचं आहे आणि परत डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. घेवडा आता भाजून झालेला आहे. एका काट ताटामध्ये मी काढून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये मी तेल ओतून घेत आहे. कढई धुवून घेतलेली आहे. तर दीड पळी इतकं तेल ओतून घ्यायचं आहे. तर आता इथं फोडणीसाठी मी फोडणीसाठी मी इथं जिरं मोहरी टाकून दिलेलं आहे. तर आता तुम्ही कढीपत्ता वगैरे असेल तर ते सुद्धा टाकू शकताय. तर जिरं आणि मोहरी मस्त असे तडतडले की मग याच्यामध्ये कांदे कापून घेतले होते मोठ्या साईजचे दोन, तर ते टाकलेले आहेत. माझ्याकडे कढीपत्ता अवेलेबल नव्हता म्हणून मी नाही टाकला, तर तुमच्याकडं असेल तर तुम्ही टाकू शकताय. तर आता कांदा हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे हलका गुलाबी रंग आला की मग याच्यामध्ये आपले जे मसाले मसाले डब्यामध्ये अवेलेबल आहेत भा मसाले तेच टाकायचे आहेत आपल्याला. इथं बघू शकताय कलर आलेला आहे. आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये. तर मी लाल तिखट घातलेला आहे सुरुवातीला एक चमचा. आता तिखट आवडीप्रमाणे कमी जास्तीसुद्धा करू शकताय. हळद घालून घेतलेली आहे पाव चमचा. काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे एक मोठा चमचा भरून. आणि इथं मी गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. तर गरम मसाला नसेल तर कोणत्याही भाजीचा मसाला उरलेला असेल तर ते सुद्धा टाकू शकता याच्यामध्ये. आणि आता इथं बघू शकता मी काळा मसाला घालून घेतलेला आहे पाव चमचा आणि दही घातलेला आहे. तर दही अर्धी वाटी घालून घेतलेलं आहे. लगेच मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून दही फुटणार नाही आपलं. लगेलग मिक्स केलं की दही फुटत नाही आणि थोडा वेळ त्याला वाफ लागू दिली की मग ते बरोबर लगेच फुटतं. तर बघू शकताय मस्त असं दही आता एकजीव झालेलं आहे, मसालेसुद्धा एकजीव झालेले आहेत आणि मस्त असे तर्री आली की किंवा तेल तेल फुटल्यासारखं दिसलं की मग याच्यामध्ये आपण घेवडा टाकून घेणार आहोत. कमीत कमी एक एक ते दीड मिनटं आपल्याला याला मसाल्यांना शिजवून घ्यायचं आहे. तर मी हलकं पाणी वापरलेलं आहे या ठिकाणी, म्हणजे दही फुटणार नाही. तर बघू शकताय दही फुटलं की व्यवस्थित भाजी लागत नाही, वास आल्यासारखा होतो. तर बघू शकता इथं पाणी नक्की आवर्जून सांगते घालायला. तर अर्धी वाटी नाही तर एक कमीत कमी चार पाच चमचे आपल्याला पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता बघू शकताय मस्त असं रटरट शिजलं पाहिजे हे मिश्रण किंवा हे तडका. तर ह्याच्यामधले जे मसाले आहेत आपले ते सुद्धा शिजले पाहिजेत. आता शिजून झाल्याच्या नंतर वरी तेल आल्यासारखं दिसलं की लगेच याच्यामध्ये घेवडा ओतून देणार आहोत आपण. आणि एकजीव करायचा आहे. सुरुवातीला मीठ घालून घ्यायचं आहे, तर एकजीव करायला सोपं जाईल आपल्याला. तर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि मग आता एकजीव करून घ्यायचं आहे. फटाफट एकजीव करून घ्यायचं आणि मग ह्याला वाफेवरच आपण शिजवून घेणार आहोत. अगोदर आपण भाजून घेतल्यामुळं हलका मऊ पडलेला आहे घेवडा, तर जास्त याला पान ह्याची गरज नाही, तर लवकर होते. पाच ते दहा मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होते. ही एकजीव करून झालेलं आहे. आता वरती आपण झाकण टाक ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत. त्याच्या अगोदर आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. आता इथं बघू शकता मी शेंगदाण्याचं कूट मोठं मोठं वाटून घेतलं होतं. एक तीन ते चार चम्मच मी शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे या ठिकाणी. आणि एकजीव न करता आपल्याला तसंच झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे, हलकी वाफ काढून घ्यायची आहे. तर आता इथं बघू शकताय मगच एकजीव करायचा आहे, म्हणजे शेंगदाण्याचं कूट घालून एकजीव केलं तर खाली चिपकू शकतं. तर बघू शकताय आता वाफ काढून झाल्यावर ऑलमोस्ट आपली भाजी आता शिजलेली आहे किंवा वाफेवर ती मऊ पडलेली आहे. आणि आता इथं बघू शकताय मी एकजीव करत आहे कूट घातल्याच्या नंतर. आता याच्यावर परत एक बार झाकण ठेवून एक दोन मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. नक्की बड बनवा असली अशी घेवड्याची भाजी, तर झटपट होणारी आहे, जास्त तामझाम करायची गरज नाही. आता भाजी आपली रेडी आहे, सर्व करून घेऊ शकताय. डब्यासाठी बनवली होती मी तर, तर सगळ्यांनाच खूप आवडली. आणि मी घरात आता माझ्या पहिल्यांदा मी घेवडा बनवला होता, तर सगळ्यांना खूप आवडली ही भाजी, अप्रतिम झाली होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. परत भेटू दुसऱ्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.